ह्या टेंटमुळं रात्रीच्याला मी जिता वाचलोय. रात्रीच्याला असा गोल वाघ हिंडत होता माझ्या टेंटच्याकडनं, असा रात्रीच्याला वाघ हिंडत होता आणि ह्या टेंटमुळं वाचलोय मी. भावांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला सांगतो रात्रीच्याला काय झालं. हे बघा, ही हे बघा, ही हे काय साईडला बघा, इथं ही हरिहर किल्ला या, हरिहर किल्ल्याचं इकडे गेट आहे या. ही रस्ता त्र्यंबकेश्वरला जातो आणि बघा इथनं रात्रीच्याला वाघ हिंडत होता. रात्रीच्याला सीन काय झालं तुम्हाला मी सांगतो. हर हर महादेव भावांनो, मला रात्रीच्याला 11 वाजून 50 मिनिटांनी रात्रीच्याला माझं एडिटिंगचं ही समजा काम झालं. नंतर लघवीला जावा म्हणलं, जमाना हा दमान असा माझा दरवाजा उघडला. आधी नजर इकडे टाकली, इकडं बघितलं, नंतर इकडं बघितलं, नंतर इकडं बघितलं. मला त्याच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला सांगतो, हे का ह्या हिथनंच हिथनंच मला हे का ह्या इथं ना, आणि कास मोठी झाली होती, वाघीण आलती भावांनो. हे का इथं उभा, हे का इथं वाघीण उभा, इथं इथं अशी वाघीण उभा. भावांनो, खोटं बोलत नाही मी. आज जसं त्या वाघीणला बघितलं, मरांसमोरल्या माणसाला कसं एकदम भ्या होतं तसं माझं झालं. मी तडफडायला लागलो. मी आतमध्ये टेंटमध्ये जाऊन हाय असा बसलो. नंतर ना हे का हिकोंड आलते रात्री वाघीण हिकोंड आलते. होय, तुम्हाला भ्या बी वाटत नाही का?
वाटतं, पण आता काय, आपण डायरेक्ट सकाळी संध्याकाळी 7-8 वाजले का डायरेक्ट झोपूनच घ्यायचं डायरेक्ट.
तुम्हाला वाटलं होतं तरी पण वाघ येणार मग मला म्हणायचं असतं की वाघ येणार रे, मी पण तुमच्यामध्ये झोपलो असं जाऊन.
येणारच, बरोबर. तेच तुम्ही मला इकडे टेंट लावतो, तुम्ही म्हणे नाही बरं ठीक आहे बरोबर चालेल.
काय गडे, लय बेकार रे, खरंच लय बेकार. त्यामुळे आता मी नाशिककडे निघायला लागलोय, पण नाशिकमधल्या भावांनो सावध राहावा. बिबट्या सुटलाय. मला समधी म्हणत होती बिबट्या सुटलाय, पण बिबट्या संग वाघ तुला हाय रे बाबा, लय बेकार आहे, वाघीण आहे वाघीण. रात्री केला का मी नंतर नाही का नशीब टेंट का आपण घेताना कॅचवाचं टेंट घ्यायचं, बाहेरलं टेंट. ही दुसरं टेंट असतं फाडून टाकलं असतं ना, पण ह्या टेंटमधनं काहीही फरक पडत नाही. ह्याला पाणी, सर्दी, बर्फ ह्याला समजं जमतं. बघा हो का, ही स्लिपिंग बॅग माझ्यातली भारीतली होती. मी स्लिपिंग बॅगमध्ये झोपलो हो का असं मी हो का रातभर असं, हो का रातभर रातभर असा जागा मी. माझी बेकार परिस्थिती. 3:30 वाजोस्तोवर मी जागा होतो. माझ्या आईचा फोन रात्री मला 2:30 वाजता आईचा फोन आला. गणू काय झालं? आईला म्हणलं आई काय नाही असं झालं. भावनो, इतकं बेकार वाचलोय का नाही मी रात्रीच्या. जांभूळवाडीकडे इकडल्या साईडला आणि हरशीवाडीकडल्या माणसांनो, गुरं बिरं समधी आतमध्ये बांधा रे. खरं सांगतो मला, मी तर निघालो इथनं ब्रह्मगिरी पर्वताकडे निघालोय, पण एकच सांगायचं, जपून राहावं रे, वाघ लय मोठा आहे भावांनो. आणि शेअर करून टाका पुढे इकडल्या आसपास तुमचे कोण मित्र आहेत ते हरशीवाडी कडल्या, जांभूळवाडी कडल्या साईडला शेअर करून टाका व्हिडिओ. आणि मी सुखरूप आहे, रात्री पण व्हिडिओ टाकला होता, मी सुखरूप आहे. आता ही टेंट आहे असा. हर हर महादेव.